आजकाल आपण सिनेमात बघतो, एक भारतीय जासूद पाकिस्तानात जातो, नाव बदलतो, वेश बदलतो आणि शत्रूच्या गोटात घुसून माहिती काढतो. पण थांबा, हे सिनेमे तर आता आले. तीनशे पन्नास वर्षांपूर्वी जेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती, जेट्स नव्हते, मोबाईल नव्हते, तेव्हा एक माणूस हे सगळं वास्तवात जगत होता. स्वराज्याचा पहिला आणि सर्वात खतरनाक dhurandhar बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक नक्की कसे दिसायचे? त्यांची उंची किती होती? रंगरूप कसं होतं? या प्रश्नांची उत्तरं इतिहासाकडेही नाहीत. आणि हेच त्यांच्या यशाचं सर्वात मोठं रहस्य होतं. असं म्हणतात की बहिर्जी नाईक वेषांतर करण्यात इतके पटाईत होते की खुद्द शिवाजी महाराज सुद्धा त्यांना अनेकदा ओळखू शकले नाहीत. आज ते वासुदेव बनून गावात फिरतील, तर उद्या मोगलांच्या छावणीत फकीर बनून बसतील. त्यांची नजर गरुडाची होती आणि कान म्हणजे जणू रडार. शत्रूच्या स्वयंपाकघरात काय शिजतं इथपासून ते बादशहाच्या मनात काय शिजते याची इत्यंभूत खबर महाराजांपर्यंत पोहोचवणारे ते एकमेव व्यक्ती होते. च्या गुप्तहेर जाळ्याची ताकद बघायची असेल तर सुरतेची स्वारी हे सर्वोत्तम उदाहरण आहे. महाराजांनी सुरतेवर हल्ला करण्याचा विचार करण्याआधीच बहिर्जी सुरतेत पोहोचले होते. त्यांनी काही महिने तिथे राहून सुरतेचा कोनाकोपरा मापला होता. कोणता व्यापारी सर्वात श्रीमंत आहे, त्याचा खजिना घरात कुठे लपवलाय, मोगलांची फौज नक्की कुठे तैनात आहे आणि सर्वात महत्त्वाचं शहरातून बाहेर पडायचे गुप्त रस्ते कोणते, ही सगळी ब्लूप्रिंट बहिर्जींनी महाराजांच्या हातात दिली होती. म्हणूनच महाराजांनी जेव्हा सुरतेवर छापा टाकला तेव्हा त्यांना अचूक माहीत होतं की कुठे जायचंय. ती लूट यशस्वी होण्यामागचं खरं डोकं बहिर्जींचं होतं. शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे, माझ्याकडे दोन तलवारी आहेत, एक शत्रूवर चालणारी आणि दुसरी शत्रूची माहिती काढणारी. ती दुसरी तलवार म्हणजे बहिर्जी. स्वराज्यात बहिर्जींचं स्थान काय होतं हे समजून घ्या. ते फक्त एक हेर नव्हते, ते खाते प्रमुख होते. त्यांच्या हाताखाली हजारो गुप्तहेरांचं एक जाळं महाराष्ट्रभर पसरलं होतं. अफजलखानाचं वध असो, पन्हाळ्यावरून सुटका असो किंवा आग्र्यावरून निसटणं, स्वराज्याच्या प्रत्येक मोठ्या आणि यशस्वी मोहिमेमागे बहिर्जींनी पुरवलेली अचूक माहिती होती. त्यांनी दिलेली माहिती कधीच चुकीची ठरली नाही, हा इतिहास आहे. आज जगातील मोठ्या गुप्तहेर संस्था ज्या तत्वांवर काम करतात ती तत्व बहिर्जींनी तीनशे पन्नास वर्षांपूर्वीच वापरली होती. दुर्दैवाने इतिहासानं त्यांच्याबद्दल जास्त माहिती नोंदवून ठेवली नाही, कारण त्यांचं कामच गुप्त होतं. त्यांना प्रसिद्धीचा मोह नव्हता, त्यांना फक्त स्वराज्य दिसत होतं. आजचे सिनेमे ज्यांच्या कथांवरून प्रेरणा घेतात ते भारताचे ओरिजिनल स्पाय बहिर्जी नाईक होते. जोपर्यंत स्वराज्याचा इतिहास आहे तोपर्यंत या अदृश्य योद्ध्याचं नाव अजरामर राहील. तुम्हाला महाराजांच्या या महान गुप्तहेराबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय.